हाय हॅलो नमस्कार, कसे आहात? तर I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदातच असणार आहे. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे आणि आता मी तुमच्यासोबत नवीन काहीतरी घेऊन येणार आहे. जसं की मी काल तुम्हाला बोलली होती, आम्ही एम I D C फिरायला गेलो होतो. मी लास्ट व्लॉग त्याचाच अपलोड केलेला आहे, आम्ही फिरायला गेलो होतो त्याचा. तर येता येता आहे ना, घरातून तो ठरवून गेलेलो काहीच घ्यायचं नाही म्हणून. मला फक्त पाव घ्यायचे होते, कारण त्या दिवशी मी आहे ना पावभाजी करणार होती. मग भाजी मी केली होती, फक्त पाव आणायचे होते. तर म्हटलं तेच घ्यायचे म्हणून पाव. एक पन्नास रुपयाचा खर्च होता, तिथे मी चारशे रुपये घालवून आलेली आहे. तर कशासाठी घालवून आलेली आहे, तर ह्याच्यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघावा लागेल, कुठेही स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघत राहा अगदी शेवटपर्यंत. तर चला, मी जास्त वेळ घालवत नाही, पटकन व्हिडिओला सुरुवात करते. तर मी काय काय गोष्टी घेतल्या आहेत ना ह्या व्हिडिओतूनच तुम्हाला कळेल, त्यासाठी हा पूर्ण व्हिडिओ बघा, कुठेही स्किप करू नका. तर चलो, तर सगळ्यात आधी दाखवते मी हा असे क्लिप घेतलेले आहेत मी, जे की खूप सुंदर आहेत आणि मला खूप आवडले. आता सध्या या क्लिपांचा ट्रेंड आहे आणि ह्यातले मी दोन दोन घेतलेत सगळ्यामधले. तर हा एक आहे त्यातला आणि हा खूप सुंदर आहे. मी आता लावून दाखवू शकत नाही, पण असा दाखवू शकते मी किती मस्त वाटतोय काळ्या केसांना, आणि असा लावला की तो खरंच खूप छान वाटणार आहे. तर जेव्हा जेव्हा मी हा जेव्हा हा मी लावेन ना, त्याचे मी फोटो तुमच्यासोबत शेअर करीन आपल्या यूट्यूबला पण आणि इंस्टाग्रामला पण. तर खूप छान आहे हा क्लिप, मला तरी पर्सनली खूप आवडला, भारी आहे. तर दुसरा दाखवते त्यातलाच, हा त्यातलाच आहे हा पण, हा पण फ्लॉवरचाच आहे आणि हा पण तितकाच सुंदर आहे क्लिप, बघू शकता तुम्ही या कलरचा. हा पण खूप छान आहे बघा, लावल्यावरती असा नाही दिसणार, असा किती छान वाटतोय, केसांना काळ्या मस्त वाटेल हा. तर हा पण मी एक घेतलेला आहे. आणि एक हा पिंक कलरचा, जो की मला खूप आवडतात. मी हे लावत नाही आहे जास्त क्लिप, पण घेऊन ठेवायला खूप आवडतात मला. लावते तशी कधी कधी मी, तर क्लिप लावूनच झोपते उठते, दिवसभर क्लिपच असतो केसाला, पण तुटतच नाही माझे, त्यामुळे किती वापरायचे ना. हा एक घेतलेला आहे मी. आणि त्यातलाच पिंकमधला हा एक येल्लो शेडमध्ये घेतलेला आहे, जो की मला खूप आवडला पहिल्या पहिल्याच, मग हा एक घेतलेला आहे मी. त्याच्यानंतर सगळ्यात महागातला म्हणजे हा वाला, जो की मला खूप असा कॉस्टली पडला हा. तर कसा आहे मला नक्कीच सांगा हा.
खूप मस्त आहे हा क्लिप, कधी लावते असं झालंय. आता बघा कसा मस्त वाटतोय. मला तरी दिसत नाही आहे आता मागचं, तुम्हाला दिसत असेल. जेव्हा हेअर आपले मोकळे असतील ना तेव्हा विचार करा किती सुंदर वाटेल हा. बघू शकता ह्याची डिझाईन. आणि खूप हा कॉस्टली पडला आहे मला, दीडशे रुपयाला पडला आहे. आणि तसा आहे पण हा. बघा तुम्हाला मी जवळून दाखवते. ह्याला असे लटकन आहेत सोडलेले. हा एक घेतला आहे मी. आणि तीन घेतलेत नेल पेंटचे शेड, मला असेच आवडतात. असे तीन घेतलेले आहेत मी नेल पेंट. तर मस्त आहेत. यातले मी एक एक रोज वापरीन, म्हणजे जसे जाईल ना तसे ना वापरीन, रोज नाही वापरणार. तर छान आहेत, लाईट आहेत आणि मस्त आहेत. मला मॅटमध्ये आवडत नाही आहे नेल पेंट, विदाऊट शाईनवाले हेच आवडतात मला, हेच छान वाटतात. तर कोणाला कसे आवडतात नक्कीच सांगा. आणि आहे ना ओलिवियाचं आहे ना मी लिक्विड फाउंडेशन घेतले, मी तुम्हाला दाखवते. आता सध्या माझा हात ना असा आहे, मी आता तुमच्यासमोरच लाईव्ह दाखवते की कसा आहे हा. बघा इथेच मी घेते या साईडला. आपल्याला दोघांमधला डिस डिफरन्स कळेल या आणि ह्या हाताचा. तर मी ह्याला ना असं ब्लेंड करते आता. बघू शकता वरचा हात आणि खालचा हात किती फरक दिसतोय तो. मला आता दाखवताच येत नाही, हे बघू शकता. हा आणि कसा भारी वाटतोय तो, मला स्वतःला पण वेगळाच वाटतोय. तर असा आणि सुंदर असा मी चॉकर घेतलेला आहे, जो की येत्या आज काय शुक्रवार, येत्या पाच दिवसात तुम्हाला कळेल मी हा कशासाठी घेतलेला आहे तो. मी व्हिडिओ त्याच्याबद्दल नक्कीच अपलोड करेन. मी हा घालून बघते, कारण मी आणल्यापासून काल तसाच होता. तुमच्यासमोरच घालून बघते कसा दिसतोय. आता सध्या हा ट्रेंडला आहे. बापरे, सध्या हा चंद्रकोर नेकलेस खूप ट्रेंड आहे. बघा हा कसा दिसतोय, खूप छान वाटतोय.
मस्त वाटतं आणि मी पहिली गोष्ट तेल लावलं आहे केसांना, त्यामुळे. पण हा हा एक खूप भारी, मला तरी आवडला भरपूर. तर असं होतं. अशा सर्व काही मी गोष्टी काल घेतलेल्या आहेत, ज्याचं बिल झालेलं आहे चारशे रुपये. वरती जास्त झालेलं चारशे तीस का किती, पण तो ओळखीचा होता त्यामुळे त्यांनी चारशेच घेतले फायनल. तर कसं आहे मला हे सगळं कलेक्शन मला नक्कीच सांगा तुम्ही. आणि फाउंडेशन मी कंपनीचं ओलिविया घेतलं आहे ते बरोबर आहे का ते सुद्धा मला सांगा, कारण मी काही जास्त फाउंडेशन यूज करत नाही, कारण मला नाही सूट होत ते, मला लगेच पिंपल्स वगैरे येतात, त्यामुळे मी त्या भानगडीत पडत नाही फाउंडेशनच्या. तर मी घेतलं आहे आता, म्हटलं बघू, तेव्हा त्रास होताच पिंपल्सचा, आता एकदा पुन्हा ट्राय करून बघू म्हणून मी घेतलेला आहे. तर चला तर मग मी हा व्हिडिओ इथे स्टॉप करते. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हा व्लॉग कसा वाटला मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर बाय बाय.